सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेतील स्थापत्य, यांत्रिकी, विद्युत तसेच वाहतूक विभागातील एकशे चाळीस तांत्रिक पदे भरण्यास अखेर शासनाच्या नगरविकास विभागानं मंजुरी दिली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश शासनानं दिलेले आहेत. त्याकरता शासनानं आस्थापना खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट शिथिल करण्यास मान्यता दिली. या निर्णयामुळे मनपाच्या नोकर भरतीचा मार्ग हा मोकळा झाला. कोरोना महामारीच्या काळात महापालिकेला मनुष्यबळाअभावी अनेक अडचणी तसेच समस्यांचा सामना करावा लागलेला होता. महापालिकेनं केलेल्या मागणीनुसार शासनानं मनपातील अग्निशमन विभाग, आरोग्य, वैद्यकीय तसेच घनकचरा व्यवस्थापन विभागासाठी जवळपास साडेसहाशेहून अधिक पदांची भरती करण्यास मंजुरी दिली. आस्थापना खर्चांची पस्तीस टक्क्यांची अट शिथिल करत वर्षभरात भरती प्रक्रिया राबवण्याचे निर्देश दिले होते. मात्र शासनानं दिलेल्या एका वर्षाची अट संपुष्टात आल्यानं गेल्या एक ते दीड वर्षापासून भरती प्रक्रिया लटकली होती. त्यावर महापालिकेनं औरंगाबाद महापालिकेच्या धर्तीवर नाशिक महापालिकेला भरती प्रक्रिया राबवण्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी केली होती. त्यासाठी चार ते पाच वेळा पत्रप्रपंचही झालेला होता. मात्र लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही प्रक्रियाच खोळंबली. आता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तोंडावर महापालिकेला शासनाच्या नगरविकास विभागाचे चार फेब्रुवारी रोजी पत्र प्राप्त झाले आहे. विविध विभागातील सरळ सेवेने पदे भरण्याकरता आस्थापना खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट शिथिल केल्याचं त्यात नमूद करण्यात आलं. या पत्रामुळे मनपाच्या नोकर भरतीचे दरवाजे खुले झाले असून नव्या आदेशात भरती प्रक्रिया राबवण्याकरता कोणतीही मुदत घालून दिलेली नाही. त्यानुसार आता मनपाला तांत्रिक मनुष्यबळासाठी एकशे चाळीस रिक्त पदांची भरती करता येणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.